या ठिकाणी बघा, बुवा सांगत होते काय कोकणात, मला वाटतं भजनाचंच महाराष्ट्राचं, या आमचा जन्म झालाय महाराष्ट्रामध्ये, हे आमचं पुण्य आहे बघा. कारण या महाराष्ट्राच्या मातीमध्ये आणि आम्ही भजन कीर्तन करू शकतोय. मगाशी हेच पटवून द्यायचंय. आमच्या बाप्पानी गणपती आणला. हो हो, लगेच सगळ्यांचे. हा, आमच्या पप्पानी गणपती आणला. हा, आमच्या पप्पानी गणपती आणला. आमच्या पप्पानी गणपती आणला. आमच्या पप्पानी गणपती आणला. आमच्या पप्पानी गणपती आणला. शंकर आणि पार्वती मांडीवर बसले गणपती. शंकर आणि पार्वती मांडीवर बसले गणपती. टुकुमुकू बघतोय चांगला, हा टुकुमुकू बघतोय चांगला. आमच्या बाप्पानी गणपती आणला. शंकर आणि पार्वती मांडीवर बसले गणपती. टुकुमुकू बघतोय चांगला, टुकुमुकू बघतोय चांगला. आमच्या बाप्पानी गणपती आणला. हा, हा. हो, काय बाप्पानी गणपती आणला. जिंदगी एक किराया का घर है. बुवा, हा देह आहे, हा देह एक किराया म्हणजे भाड्याचा देह आहे. अरे मी मी म्हणताना माझा माझा म्हणा नको, यमाचा खाजा आता मी मोठा आवाज लावणार हो. भूक आता तुमका भूक लागली असेल होय ना? हो. दणकट होऊ नंतर. होय! काय गरज आहे ती? काय गरज नाही, नॉर्मली येवा बुवा. हा परत म्हणते होय होय, वाईट जरा जोर येतो नंतर जेवू जातच बुवा. जिंदगी एक किराया का घर है. काय आहे, हा देह आहे, काही कामाचा नाही आहे हो. आपण एक भाडोत्री म्हणून या जगात आहोत. चलता बोलता काय कधी होईल ह्या कोणाकच काय सांगू शकत नाही. बुवा चालू यावा येवा हवं तर ऐकलास हो बुवा, येवा म्हणतोय, नाही तर गाडी काढशात आणि थैसूनच पळायच्या, कसं पळायचे नाही ते. हा, जिंदगी एक किराया का घर है, जिंदगी एक किराया का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा, एक ना एक दिन बदलना पड़ेगा, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. जिंदगी एक किराया का घर है, एक दिन बदलना पड़ेगा, एक ना एक दिन बदलना पड़ेगा, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, हो, मौत तुझको आवाज देगी. अहो, कोणाला कोणाचंच माहिती नसते. मी भजन गातोय, करतोय, घरी जाऊन काय होतंय काय हो, बरोबर ना? अरे, पाचव्या, आठव्या, 10व्या माळ्यावर राहतोस, पण तुका आंघोळ घालूची असली तर खाली जेवता लागतं. आता ग्राउंड फ्लोअरवर लिफ्ट नसतात, तो आपलो चादरीत गुंडाळून हडेसून चला रे, हडेसून चल रे, धड चल. सत्य बरंच आहे ना? खरोखरच ही कंडिशन आहे सध्याच्या पिरियडमध्ये. आपण वरती घेतोय आठव्या, नवव्या, 10व्या वरती, पण काय शेवटी हयच खाली घालूचा. म्हणून म्हणतोय बघा, मौत जब तुझको आवाज देगी, मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा, घर से बाहर निकलना पड़ेगा, घर से बाहर निकलना पड़ेगा. जिंदगी किराया का घर है. हो. या ठिकाणी सन्माननीय वायंगणकर यांच्याकडून 200 रुपयाचं बक्षीस आले. मंडळाच्या वतीने स्वीकार करतो. धन्यवाद, धन्यवाद. ह्याका कोणी कंजूसी करू नको. काय असाल तर पुढे करा, समजला काय? दुःख अडवायला उंबऱ्यासारखा. हो बघा, ते वायंगणकर बघा फिरतो. असो व्यक्ती होयो, मित्रासारखो मित्र, बापासारखा बाप आणि मुलासारखा मित्र म्हणून राहायला पाहिजे. म्हणून म्हणतोय बघा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. दुःख गेला उंबऱ्यासारखा मित्र वनव्यामध्ये वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर. एक तू मित्र कर आरशा सारखा, एक तू मित्र कर आरशा सारखा, दुःख गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा. हा मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. हो, मित्र असावा तर वांगणकरांसारखा. काय एवढ्या वयामध्ये बघा, मगाशी इल्यावर लगेच चाय नेलेनी आणि आता बघा त्या मंडळींबरोबर फिरतोय. हे पाहिजे. या ठिकाणी एक छोटासा गणपतीचा गजर घेतोय, नंतर गजराला सुरुवात करतोय. पार्वतीचा बाळदेवांचा राजा हो झाला, पार्वतीचा हा बाळदेवांचा राजा हो झाला, उंदरावरती उंदरावर बैसोनी माझा गणराय आला, उंदरावर बैसोनी माझा गणराय आला, उंदरावर बैसोनी माझा गणराय आला. होय, पार्वतीचा हा बाळ देवांचा राजा हो झाला, राजा हो झाला.
भाद्रपद शुद्ध चतुर्थी तिथी आले ओ गणराया. शमी पत्रे दुर्वा पुष्पे वाहतो तुझ्या पाया. मनोभावे आरती करीता, मनोभावे आरती करीता हर्षमनी झाला. मनोभावे आरती करीता हर्षमनी झाला. उंदरावर बैसोनी 14 विद्या सर्व कलाई तुझी रे ही माया. सुख देई तू आम्हा भक्ता ठेवी कृपेची छाया. मांगल्याचा समृद्धीचा आशिष दे आम्हा. मांगल्याचा समृद्धीचा आशिष दे आम्हा. उंदरा होय हा, हा. उंदरावर बैसोनी माझा कैवारी आला. उंदरावर बैसोनी माझा कैवारी आला. हो जायच्या ते आणि हरिभाऊ, होय होय बुवा, काय नाही हो हरिभाऊ, भगवंताचं नामस्मरण करत राहायचं, बाकी काही नाही. या ठिकाणी फरमाईश होती बाळासाहेब ठाकरेंनी एक एकच ठाण्या वाघ जन्मला मुंबईच्या भूमीवर. वा, आपला मराठी माणूस जिवंत आहे बघा या मुंबईमध्ये आज या बाळासाहेब ठाकरेंमुळे बघा. नाही नाही काही होता नाही बघा. हा म्हणून म्हणतोय बघा, एकच ठाण्या वाघ जन्मला मुंबईच्या भूमीवर. बाळासाहेबांचं माझ्या देवाचं, बाळासाहेबांचं नाव गाजते ओठांच्या ओठावर. बाळासाहेबांचं नाव गाजते थोडा ओठांच्या ओठावर, बाळासाहेबांचं नाव गाजते थोर मोठ्यांच्या ओठावर. एकच ठाण्या वाघ जन्मला भूमीवर, बाळासाहेबांचं नाव गाजते थोर मोठ्यांच्या ओठावर. एकच ठाण्या वाघ जन्मला मुंबईच्या भूमीवर, एकच ठाण्या वाघ जन्मला मुंबईच्या भूमीवर, बाळासाहेब. मराठी माणसा रक्षणासाठी स्थापिली शिवसेना. हो, मराठी माणसासाठी बघा. आणि आजकालचं राजकारण बघा काय चाललंय या जगामध्ये. हा, काय उरलं नाहीये. हा, फक्त जगायचंय, पैसा कमवायचा आहे, जगायचंय, एवढंच करायचंय, बाकी काही अर्थ नाही ह्या जन्मामध्ये बघा. म्हणून म्हणतोय बघा, मराठी माणसा रक्षणासाठी स्थापिली शिवसेना, भगवा झेंडा हाती घेऊन, भगवा झेंडा हाती घेऊन दिला लोकांना दिला. जय भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी, शंभूचा अवतार. जय भवानी जय शिवाजी, शंभूचा अवतार. बाळासाहेब. एकच ठाण्या वाघ जन्मला मुंबईच्या भूमीवर, भूमीवर.
बाळासाहेब ठाकरेंचा जय भवानी. धन्यवाद. या ठिकाणी 11 वाजून गेले आहेत. गजराला सुरुवात करतोय. आता टायमिंग काय मंडळाने घेतलाय तो काय माहिती नाहीये, पण आपण वेळात वेळ.